दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व करूया. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुजराती ठेपला. तर त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. त्याच्यात आपण 3-4 चमचे तेल गरम करून घेऊया. आता इथे तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. या अशा ट्रिकने आपण जर ठेपला बनवला ना तर छान मऊ होतो, जास्त दिवस टिकतो आणि चवीला पण छान लागतो. थोडासा परतून झाला की याच्यामध्ये घालूया अर्धी जोडी बारीक चिरलेली मेथी. मेथी स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घ्यायची. याच्यामध्ये घालूया 1 चमचा सफेद तीळ, थोडीशी हळद. गॅस बारीक ठेवायचा, थोडासा हिंग, धणे पावडर, चवीपुरतं मीठ, थोडी लाल मिरची पावडर, गरम मसाला, जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हातावरती थोडासा क्रश करायचा. आता हे सर्व परतून घेऊया. आता इथे आपण ही अशी मेथी वाफवून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे बाउल घेतलाय, आपण मिश्रण काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये घालूया 1.5 कप गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक, पाव कप बेसन. आता हे सर्व मिक्स करूया. अशी आपण मेथी वाफवून घेतली ना म्हणजे हे पराठे आपल्याला लाटायला पण सोपे जातात, पातळ लाटले जातात आणि छान चवदार मऊ बनतात. त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर आपण चपातीच्या पिठाप्रमाणे भिजवून घेऊया. इथे मी असं चपातीच्या पिठासारखंच मऊ पीठ भिजवून घेतलंय. आता याला 10 मिनिटं झाकून ठेवूया.
आता 10 मिनिट झालेत, पीठ आपलं भिजलंय. अशी छोटीशी एक गोळी घेऊया आपण. पोळपाट घेऊया. गोळी सुक्या पिठात बुडवून घ्यायची आणि छान अशी पातळ ठेपला लाटून घ्यायचा. तर मी असा पातळसर ठेपला लाटून घेतलाय. आता आपण याला शेकून घेऊया. आता इथे तवा तापलाय, आपण ठेपला भाजून घेऊया. परतून घेऊया. कावेल त्याने असं दाबून घ्यायचा. वरून मी तूप लावणार आहे, तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं. ठेपला आपला परफेक्ट एकदम भाजलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व ठेपले बनवून घेऊया. तर इथे मी मला पाहिजे तेवढे पराठे बनवून घेतले. बाकीचं पीठ मी ठेवून दिलं फ्रीजमध्ये. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा बनवून आपण खाऊ शकतो. 2-3 दिवस, 3-4 दिवस आपण केव्हाही बनवून खाऊ शकतो. तर ही अशी मेथी वाफवून जर आपण पराठे बनवले ना तर छान एकदम मऊ लुसलुशीत बनतात, एकदम मस्त. आणि हे जर तुम्ही 2-3 दिवस प्रवासाला जाणार असाल तर प्रवासासाठी पण एकदम छान राहतात प्रवासात. त्याच्यासोबत कैरीचं गोड लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी बरोबर घेतली की आपल्याला प्रवासात उपयोगी पडतात, आपल्याला प्रवासात खाता येतात. थंडीच्या दिवसात ठेपले नक्की बनवा आणि कसे झाले ते मला एकदा कमेंटमध्ये लिहा. दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व करूया.
तर हे एकदा थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.